दिव्यांगासाठी काम करणारी नंदनवन सोसायटी जुन्नरमध्ये कार्यरत आहे आणि त्याचे कार्यवाहक जे आहेत ते विकास घोगरे यांची माझी जुनी ओळख असल्यामुळे मी आज सहज रस्त्यात त्यांना भेटलो आणि त्यांनी मला विनंती केली की आम्ही नवीन ऑफिस खोललेले, जरा तुम्ही याल का? तर मी मला मी लगेच मान्य केलं आणि त्याप्रमाणे मी त्या कार्यालयाला भेट दिली. त्याच्यानंतर मला जे आठवलं ते त्यांचे जुने दिवस. त्यांनी बारोमध्ये एक जागा घेऊन दिव्यांगांचं का संगोपन करण्याचं काम केलेलं आहे. तसंच ते अनेक प्रकारचं त्यांना प्रशिक्षण देतात आणि ते त्यांचे कार्यक्रमही घेतात. त्यामुळं दिव्यांगाच्या आयुष्यात एक चांगले क्षण तयार होतात आणि त्यांचे आयुष्य घडवलं जातं. हे एक चांगलं काम आहे आणि त्या कामात माझ्या हार्दिक शुभेच्छा. हे असंच काम त्यांनी पुढं चालू ठेवावं अशी माझी मनोमन कामना आहे. धन्यवाद.